शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय आता शेती मित्राच्या माध्यमातून एक नवीन व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे करतो आजच्या व्हिडिओत खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट की भारत पाकिस्तान यांच्यातील युद्धजन्य परिस्थितीमुळे हा शेतीमाल आता महागणार. सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की भारत पाकिस्तान यांच्यातील युद्धजन्य परिस्थितीमुळे देशांतर्गत बाजारामध्ये कोणता शेतीमाल महागणार? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी सुरुवातीपासून व्हिडिओ शेवटपर्यंत एकदा पाहायला हवा. जेव्हा केव्हा व्हिडिओ आपल्याला पाहत असताना आवडेल तेव्हा व्हिडिओला एकदा लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना आता मिळत राहतो या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की भारत पाकिस्तान यांच्यातील युद्धजन्य परिस्थितीमुळे देशांतर्गत बाजारामध्ये कोणता शेतीमाल या ठिकाणी महागणार? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्या सर्वांना अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा, एवढीच आपल्या सर्वांना करतो कळकळीची नम्र विनंती. शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, बघा 22 एप्रिलला पहलगाव इथं या ठिकाणी आपल्या देशामध्ये अटॅक झाला. तिथं आपले निष्पाप असणारे जे आहेत नागरिक ते बळी गेले. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की 6 मेच्या रात्री मग भारतानं प्रतिहल्ला चढवला दहशतवादी असणाऱ्या कॅम्पवरती. हे सगळं तुम्हाला माहीत आहे. आता महत्त्वाचा मुद्दा आहे की 22 एप्रिलपासून 6 मेच्या दरम्यान ज्या घडामोडी घडल्या त्याच्यामध्ये भारतानं पाकिस्तानला केला जाणारा जो व्यापार होता, ज्याच्यामध्ये सर्व आयात सर्व निर्यात ही 100% रद्दबातल ठरवली. आता भारत पाकिस्तानला काही विकत पण नाही आणि भारत पाकिस्तानकडून काही खरेदी पण करत नाही. पण अशा परिस्थितीमध्ये काही जणांनी दुष्प्रचार केला की या असणाऱ्या अडचणीमुळे भारताला खूप मोठा फटका बसू शकतो, याच्यामुळे भारतामध्ये महागाईचं मीटर हे खूप मोठ्या प्रमाणात गतीनं पुढे जाऊ शकते आणि भारतामध्ये महागाई ही डोकं वर काढू शकते. मग खरंच असं होणार का की भारत पाकिस्तान यांच्यातील युद्धजन्य परिस्थितीमुळे जी आयात निर्यात बंद झाली याच्यामुळे देशामध्ये शेतीमाल हा महाग होऊ शकतो का? झाला तर कोणता शेतीमाल महाग होऊ शकतो, याचा सामान्य नागरिकावरती तुमच्या आमच्यावरती किती प्रमाणात परिणाम होऊ शकतो? चला आता या ठिकाणी घेऊया समजून.
शेतकरी मित्रांनो आणि सामान्य नागरिकांनो, एक गोष्ट लक्षात घ्या की भारत पाकिस्तान या दोन देशांचा जर विचार केला तर पाकिस्तान हा भारतापेक्षा जास्त या ठिकाणी शेतीवरती अवलंबून आहे. खास करून आपण जे बघितलं इंडस ट्रिटी, जे आता तुम्ही मागच्या 15 दिवसापासून जास्त प्रमाणात ऐकलात की झेलम, सिंधू, चिनाब ह्यांचं जे पाणी पाकिस्तानला जाते, तिथली असणारी पंजाबची शेती ही काय समृद्ध आहे. तिथं आपल्याला बागवानी शेती दिसते, खूप मोठ्या प्रमाणात भाजीपाल्याचं तिथं उत्पादन होते, कापसाचं उत्पादन होते, ऊसाचं उत्पादन होते, या ठिकाणी आपण बघू शकता. आता महत्त्वाचा मुद्दा काय की या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचा परिणाम कोणत्या शेतीमालावरती होऊ शकतो, तर भारत हा पाकिस्तानकडून मोठ्या प्रमाणात सुकामेवा आयात करत होता. त्याच्यामध्ये आता ड्रायफ्रूट म्हणतो आपण की बाबा पिस्ता आहे, मनुका आहेत, हे आयात करत होता. आता याचं झालं असं की भारताला सुकामेवा मिळाला नाही तर काय होईल, तर तुम्हाला माहिती आहे सुकामेवा 143 कोटीची जनसंख्या आहे आपली, त्याच्यातील इनमिन बोटावर मोजण्या इतकेच लोक खातात. म्हणजे सुकामेवा रोजच्या आहारात उपयोगात आणल्या जात नाही. थोडंसं हे श्रीमंताचं असणारं या ठिकाणी आपण फूड आयटम आहे असं म्हणू शकतो. म्हणजे सुकामेवा जर या ठिकाणी पाकिस्तानकडून नाही मिळालं तर खूप मोठा काही परिणाम आपल्यावरती येणार नाही, आपल्याकडे काही त्या ठिकाणी जे आहे ते अडचण उद्भवणार नाही. पण याला काउंटर करण्यासाठी आपण अफगाणिस्तान व इतर मिडल ईस्टचे देश आहेत त्यांच्याकडून सुकामेवा आयात करू शकतो. फक्त जिथं यांच्याकडून आपल्याला 100 रुपयाला वस्तू मिळतो तिथून ती 101-2 रुपयाला मिळेल, कारण फक्त वाहतुकीचा खर्च थोडा वाढू शकतो, बस, याच्यापेक्षा काही जास्त होणार नाही. आणि दुसरा शेतीमाल जर बघितला तर मित्रांनो या ठिकाणी आहे तांदूळ. बघा मित्रांनो, जगामध्ये तांदळाच्या निर्यातीमध्ये भारत हा नंबर 1 वर आहे. जगात सर्वात जास्त तांदळाची निर्यात भारत करतो. आता मला सांगा की बासमती तांदूळ जो भारतात आहे आणि जो बासमती तांदूळ पाकिस्तानमध्ये आहे, तर अशा परिस्थितीमध्ये बासमती तांदळाची निर्यात या युद्धजन्य परिस्थितीमुळे पाकिस्तान करू शकत नाही. भारत हा पाकिस्तानकडून तांदूळ आयात करत नाही, म्हणजे पाकिस्तानला बासमती तांदूळ बाहेरच्या देशात विक्री करणं सध्या कठीण जाते. याच्यामुळं भारताला एक पर्याय उपलब्ध झाला आहे आणि म्हणून मागच्या 8-15 दिवसामध्ये बासमती तांदूळ आपल्याला लागतो म्हणून महागला नाही, तर बासमती तांदळाची गरज ही जागतिक बाजारात वाढली म्हणून बासमती तांदळाचे भाव 10 ते 15% सुधारले. हे भारतासाठी वाईट नाही तर 100% चांगलं आहे. आता त्याच्यानंतर तिसरा प्रोडक्ट बघितला आपण तर टोमॅटो. लक्षात घ्या, टोमॅटोची गरज भारताला सर्वात जास्त कधी पडते? जुलै ऑगस्टमध्ये, जेव्हा आपल्याकडे या ठिकाणी पाऊस धोधो कोसळतो तेव्हा टोमॅटोचं उत्पादन होत नाही. जे उत्पादन ते ऑगस्टच्या नंतर येते, तर आपल्याला जून जुलैमध्ये मोठ्या प्रमाणात टोमॅटोची गरज असते आणि पाकिस्तानकडे मान्सून लेट पोहोचतो म्हणून भारत त्यांच्याकडून टोमॅटो आयात करतो. आता याला काउंटर करण्यासाठी भारत अफगाणिस्तानकडून टोमॅटो आयात करू शकतो. हां, सगळी गरज आपली भागणार नाही, याच्यामुळे थोडी अडचण निर्माण होईल. पण तुम्हाला सांगतो थोडाफार टोमॅटोचा प्रॉब्लेम होईल, पण ह्याच्यापेक्षा जास्त काय होणार नाही. अहो, माझा सामान्य भारतीय काय म्हणतो की आम्ही टोमॅटो शिवाय दिवस काढू शकतो, परंतु कुणाच्या पुढे आम्ही आणि आमच्या सरकारला झुकू देणार नाही, त्यामुळे ही पण अडचण नाही. आणि राहता राहिला प्रश्न टोमॅटोला ॲज अ ऑप्शन म्हणतो आपण चिंच सुद्धा वापरू शकतो, काही प्रॉब्लेम नाही. चौथा आणि शेवटचा प्रोडक्ट आहे कापूस. लक्षात घ्या, कापसाची मोठ्या प्रमाणात निर्यात हा या ठिकाणी पाकिस्तान करतो. आणि जर महत्त्वाचा मुद्दा बघितला तर भारत हा आत्मनिर्भर आहे कापसाबाबतीत. भारताला फक्त लांब धाग्याचा कापूस लागतो, तो भारत इजिप्तकडून आयात करतो. आणि खऱ्या अर्थानं भारताला काही पाकिस्तानकडून कापूस घेण्याची गरज नाही. म्हणजे ओव्हरऑल सिच्युएशनला बघितलं तर भारताला पाकिस्तानची जेवढी गरज आहे त्याच्यापेक्षा 100 पट जास्त गरज भारताची पाकिस्तानला आहे. आणि जे कोणी तुम्हाला सांगितलं असेल की नाही भारत पाकिस्तान युद्धजन्य परिस्थितीमुळे आता आपल्या देशामध्ये खूप मोठ्या प्रमाणात शेतीमालाचे बाजारभाव वाढणार, गव्हाचे भाव वाढणार, तांदळाचे भाव वाढणार, कापसाचे भाव वाढणार, त्याचबरोबर साखरेचे भाव वाढणार, असं काहीच होणार नाही. मी सांगतो 0% परिणाम या घटकांचा आपल्या देशावरती होणार आहे. पर्यायानं आपल्या देशात घडणाऱ्या घटकांचा परिणाम पाकिस्तानवरती जास्त होऊ शकतो. म्हणून तुम्हाला जर इथून पुढे कुणी काही म्हटलं की बाबा याच्यामुळे हे महागणार, त्याच्यामुळे ते महागणार, असं काही होणार नाही. कारण भारत ज्या गोष्टी पाकिस्तानकडून आयात करू शकतो तो इतरांकडून करू शकतो, आणि भारत ज्या गोष्टी पाकिस्तानकडून आयात करतो त्याची काही विशेष गरज भारताला नाही, त्याच्यामुळे आपलं काही नडत नाही, हे लक्षात घ्या. तर ही सध्याची सगळ्यात महत्त्वाची असणारी ओहापोहाची जी स्थिती होती. आपल्या मनात एक उत्सुकतेचा, कुतूहलाचा प्रश्न होता की बाबा भारत पाकिस्तान यांच्यातील युद्धजन्य परिस्थितीमुळे कोणता शेतीमाल महागू शकतो, तर हे मुख्य 4 शेतीमालाचे प्रोडक्ट आहेत, हे महागू शकतात. पण खूप मोठा याच्यावर परिणाम होईल याची काही शक्यता नाही आहे. ॲज अ ऑप्शन भारतानं तयार करून ठेवले आहेत, म्हणून भारताचं पाकिस्तानशिवाय काही अडत नाही, पण पाकिस्तानचं भारताशिवाय अडतंय. व्यापार जेव्हापासून बंद झालाय तेव्हा पाकिस्तानचं शेकडो कोटीनं नुकसान आयात निर्यातीमुळे झालंय, हे लक्षात घ्या. जर हे लक्षात घेतलं तर तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळून जाईल. आणि येणारा जो खरीप हंगाम आहे त्याच्यामध्ये भारत पाकिस्तान युद्धजन्य परिस्थितीचा परिणाम कोणत्याही शेतीमालावरती होणार नाही, हे खास करून सांगावंसं वाटतं. म्हणून महागाई काय वाढणार नाही. आता भविष्यामध्ये जर अशाच पद्धतीची तुम्हाला अपडेटेड माहिती मिळवायची असेल, पाहिजे असेल तर आपण अवश्य पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओ मला माहिती आहे तुम्हाला आवडला आहे, कारण विश्लेषण खूप जबरदस्त आहे, त्यामुळे व्हिडिओला इथं लाईक करा. आणि इतर जे कास्तकार बांधव आहेत, इतर जे माझे नागरिक आहेत त्यांच्यापर्यंत व्हिडिओ हा पाठवण्यासाठी शेअर करा. व्हिडिओला शेअर करण्यासाठी कृपया personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर इथं व्हिडिओची लिंक एकदा शेअर करा. आता सबस्क्राईब करायचं ज्यांचं ज्यांचं राहिले त्या सर्व शेतकरी मित्रांना, कास्तकार बांधवांना, माझ्या भारतीय नागरिकांना मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की शेतकरी मित्रांनो, कास्तकार बांधवांनो आणि माझ्या भारतातील नागरिकांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले आणि शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलं मानणार. आपण देखील मला आपल्या घरातील सदस्य मानत असाल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मिळत राहतो आता सतत. शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधव, असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर निरंतर व नियमित मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत मानतो आता मी मनापासून आपल्या सर्व शेतकरी मित्रांचे, कास्तकार बांधवाचे व बळीराजाचे खूप खूप आभार.